नमस्कार मंडळी, सोप्या पद्धतीची शेवभाजी कशी बनवायची जी की लहान मुलंही खाऊ शकतात ते आज आपण बघूया. कारण लहान मुलांना शेव स्वतः तिखट असते, त्याच्यामुळे लहान मुलांना थोडी फिक्की आणि गोडसर शेवभाजी आवडेल. तर एक म मध्यम साईजचा टमाटर चिरून घ्या, त्यामध्ये लसणाचे पाच ते सहा पाकळ्या सगळं मिक्सरमधून दळून घ्या. त्यानंतर तुम्हाला जवळपास तीन चमच तेल घालायचं आहे, त्याच्यामध्ये तेजपान मी दीड घातलं आहे आणि एक छोटी छोटा चमचाभर जिरं घालून व्यवस्थित ते परतून घ्या. जिऱ्याला व्यवस्थित असं फुलू द्या. त्यानंतर त्यामध्ये कांदा घालायचा. आता हे जे होते हे दोन मध्यम साईजचे कांदे होते ज्याला मी बारीकसर चिरलं आहे. आता ह्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ते परतायचे आहेत. जेव्हा आपले कांदे गोल्डन ब्राऊन होतील, साईड एजेसला त्या ते तेल सोडतील, तेव्हा त्यामध्ये आपण बनवलेलं टोमॅटो प्युरी घालायचं आहे. तुम्ही ह्या टोमॅटो प्युरीमध्ये आलं देखील घालू शकता, पण उन्हाळ्यामध्ये अवॉइड करा, हिवाळ्यामध्ये नक्की वापरा. आल्याने टेस्ट ऑफकोर्स अजून एन्हान्स होईल. आता ह्या परतलेल्या टोमॅटो प्युरी जी आहे ती परतल्यानंतर एजेसला तेल सोडते, मग त्यामध्ये तुम्ही लाल तिखट, हळद आणि तुम्ही ह्यामध्ये गरम मसाला घाला. कुठलेही एक्स्ट्रा मसाले घालू नका. आणि हे घातल्याच्या नंतर ते व्यवस्थित परतून घ्या. परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये तुम्हाला कपभर पाणी घालायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला त्या मसाल्याला परतवायचं आहे. तर ह्या आपल्या पाण्याला छानशी उकळी येऊ द्या. सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकायचं आहे सुहाना. पण हा आहे सुहानाचा पनीर बटर मसाला. आता हे कसं असतं ना, जनरली मी हे घरी बनवत असताना थोडासा जो मसाला असतो तो उरतो, तर मग त्या केसमध्ये मी मुद्दामही उरवते नेहमी. आणि मग त्यामध्ये तुम्ही हार्डली दोन चमचे हा मसाला घेऊन तो पाण्यामध्ये मिक्स करून घ्या आणि मग तो टाकून द्या. त्याने काय होतं, थिकनेस येते, कारण पाणी आणि शेव हे अगदी बाजूला जायला नको, थिकनेस खूप महत्त्वाची आहे.